नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी Santosh Shinde, Farmsons Agri Solution Private Limited Nashik या कंपनीचा हिंगोली जिल्हा प्रतिनिधी. आज आपण आलो आहोत रमेश भाऊ टाले खुडज यांच्या कांद्याच्या प्लॉटवर. रमेश भाऊ नमस्कार.
नमस्कार.
रमेश भाऊ, तुमचं पूर्ण नाव आणि मोबाईल नंबर शेतकऱ्यांना सांगा.
नमस्कार, माझं पूर्ण नाव रमेश माधवराव टाले, मुक्काम पोस्ट खुडज, तालुका सेनगाव, जिल्हा हिंगोली आणि माझा मोबाईल नंबर आहे ब्याण्णव चौऱ्याऐंशी सत्तेचाळीस अठरा बेचाळीस.
सुरुवातीला तुमच्या कांद्याच्या प्लॉटवर मी एक पंधरा दिवसापूर्वी आलो होतो, त्यावेळेस तुमच्या कांद्याची अवस्था काय होती?
आमच्या कांद्याची अवस्था पिवळसर पात पडणे आणि पांढरी मुळीची वाढ नव्हती आणि त्याच्यानंतर आपल्याला म्हणजे फुटवे बी जाणवत नव्हते तेवढे.
त्यानंतर तुम्हाला रिअल ट्रिक आणि बायोलोम हे दोन प्रोडक्ट मी दिले होते फार्मसनचे.
हो हो फार्मसी हे रिटेक आणि बायोलॉम हे दोन प्रोडक्ट ड्रिचिंग वॉटर दिल्यानंतर आम्हाला आमच्या कांद्यामध्ये पाचव्या ते सहाव्या दिवशी फरक जाणवला आणि कांद्याची पात जाड आणि म्हणजे पान कां कांद्याच्या मुळाची वाढ झाली आणि ग्रोथ चांगला झाला.
हां, तर रिअल ट्रिक एक किलो
एक किलो आणि बायोलोम दोन लिटर.
दोन लिटर हे तुम्ही सोडलं.
हो
मग त्यानंतर प सात आठ दिवसानंतर परत मी आलो, त्यावेळेस तुमच्या चौदा अठ्ठेचाळीस हां सांगा हां चौदा अठ्ठेचाळीससोबत पीस्टार दिलं होतं तुम्हाला.
हो. आणि पीस्टार आणि पेस्टार दिला. हो,
तर पीस्टार सोडल्याच्या नंतर किती दिवसानं फुटवे, ग्रीनरी, पातीमध्ये जाडपणा हे किती?
ते चार ते पाच दिवसामध्ये चांगले आम्हाला हे झाले ग्रीनरी आणि वाढ आणि फुटवेने हे फुटव्याची बी वाढ झाली आणि पाथामध्ये बी जाडपणा आहे.
तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता या ठिकाणी फुटवे आणि पातीमध्ये जाडपणा ग्रीनरी प्लॉटमध्ये बघू शकता तुम्ही. बुडामध्ये परत घ्या आमच्याकडे. रमेश भाऊ, किती वर्षापासून तुम्ही हे प्रोडक्ट वापरता फार्मसन कंपनीचे?
मी दोन वर्षापासून.
दोन वर्षापासून. तर हे प्रोडक्ट वापरल्यानंतर तुम्ही उत्पन्नामध्ये वाढ झाली असणार तुमच्या, समाधानी तुम्ही आहात?
हो सर. हो.
ठीक आहे, नमस्कार, धन्यवाद.